सप्तरंगी आनंदाची उधळण करणारा सण म्हणजे होळी. समाजातील प्रत्येक घटक या होळीमध्ये तेवढ्याच उत्साहानं सहभागी होतात. त्यात अकोला जिल्ह्यातील आदिवासी आणि बंजारा समाज सुद्धा मागे नाहीये. पाहुयात लोकगीतांच्या साथीनं बंजारा समाजामध्ये नेमकी होळी कशी साजरी होते.
आदिवासी संस्कृती जपणारा सण होळी. बंजारा तांड्यावर उपवरांची निराळी होळी. लेंगी गीतांच्या तालावर होळी सण साजरा. वेगळ्या रंगाढंगात परंपरा जपणारी होळी. पारंपरिक वेशभूषेमध्ये फेर धरून नाचणारा हा अकोला जिल्ह्यातील बंजारा समाज. डोंगर दऱ्यात राहणाऱ्या बंजारा समाजासाठी होळीचा सण म्हणजे आनंदाची पर्वणीच, कारण ठिकठिकाणच्या बंजारा तांड्यावर विखुरलेला समाज होळी निमित्त एकत्र येतो आणि लोकगीतांच्या तालावर ठेका धरत नाच करत होळी साजरी करतात. अकोल्यातील बार्शी टाकळी तालुक्यात चेलका आणि साखरविरा तांड्यात ही पारंपरिक होळी साजरी केली जाते. होळीचा सण म्हणजे या बंजारा समाजासाठी दिवाळीपेक्षा काही कमी नाही. या बंजारा बांधवांची बोलीभाषा, परंपरा, संस्कृती, पेहराव हे सगळंच निराळं. विशेष म्हणजे आपली होळी एखाद दोन दिवसांची असते, मात्र हा बंजारा समाज संपूर्ण महिनाभर होळीचा सण साजरा करतो. होळीच्या आधी येणाऱ्या दांडी पौर्णिमेपासून त्यांच्या होळीला सुरुवात होते आणि विविध बंजारा तांड्यांमध्ये त्यांची लोकगीतं जी लेंगी गीतं म्हणून ओळखली जातात त्यावर ठेका धरून नाचगाणी सादर केली जातात.
हा सण बंजारा समाजाची संस्कृती अशी मोठी आहे की दिवाळीपेक्षाही मोठी आहे. ह्या सणाला आम्ही फार उत्सवाने आणि फार आनंदाने छोटे मोठे लहान बाळ बुजुर्ग माणसं आम्ही या सणाला फार आनंदाने खेळ खेळून आमचा पोशाख टाकून आम्ही खूप आनंदाने साजरं करतो.
केवळ मौखिक असणाऱ्या या लेंगी गीतांमध्ये सर्वच विषयांवरची गीतं म्हटली जातात. मग ती बंजारा समाजाचा संघर्ष सांगणारी असो की शिक्षणावर आधारित असो की व्यसनमुक्ती आणि वात्रटिकाधारित असो. या होळी दरम्यान पाल, केर, फगवा, धुंड अशा अनेक परंपरा जोपासल्या जातात. यात महिला, पुरुष, तरुण आणि लहान मुलं सुद्धा सहभागी होतात. बंजारा समाजाची होळी मुख्य होळीच्या दुसऱ्या दिवशी साजरी केली जाते. ती रात्री न पेटवता अगदी पहाटे पेटवली जाते. या होळीशी अनेक आख्यायिका जोडल्या गेल्यात. ज्यांचं लग्न कार्य यंदा उरकायचंय अशा उपवर मुलांकडे होळीसाठी लाकडं जमा करण्याचं काम असतं. या उपवर मुलांना गेरिया असं म्हटलं जातं. अर्थातच गेरिया हा होळीभोवती प्रदक्षिणा घालून नंतर विहिरीवर होळीचा प्रसाद खातात. अशाच पद्धतीने ज्यांच्या घरी मुलगा जन्माला आला त्यांच्याकडे त्या बाळाची धुंड साजरी केली जाते. धुंड म्हणजे घरी मुलगा झाल्यावर साजरा केलेला आनंदोत्सव.
या सणाला हे गुण गातो की आमचे सेवालाल महाराज, स्वर्गीय वसंतराव नाईक, आमची सामकी आडी याविषयी माहिती करून आम्ही हे गुण गातो आणि या सणाला साजरा करतो.
विविधतेने नटलेल्या आपल्या देशात अनेक समाज आणि संस्कृती नांदतात. त्यांनी परंपरा जपत आपलं वेगळं अस्तित्व टिकवून ठेवलंय, जी अशा सणांच्या माध्यमातून आजही जिवंत आहे. गणेश सोनोने, अकोला.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.